नमस्कार आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास माजी मुख्यमंत्री आणि भाजपचे माजी ज्येष्ठ नेते लक्ष्मीकांत यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली भूमिका स्पष्ट केली आहे भाजप प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सदानंद तानावडे आपल्याला भेटले मात्र निवडणुकीत पाठिंब्याबद्दल ते काहीच बोलले नाही असं त्यांनी स्पष्ट केलं फाटल्या एक तीन दिवसापैकी आमचं मित्र सदानंद तानावडे रातो साडेजाक माझ्याकडे पावला आणि म्हणजेकडे एक साधारण पाऊंडटास्ट खबरीक असे सगळे ऐकप हे हावे केले साधारण दोन्ही संघांनी उत्तर आणि दक्षिण कसे काम चाललं आणि कसे फेवरेबल बी जे पीक असा होष्टी म्हाका सांगून ऐकून समाधान दिसले म्हाका एक दुबाव दिसलो की रातचो इतलो आयो म्हणजे कितीतरी माझेकडे प्रस्ताव घेऊन येतलो म्हणून कोण असो काय प्रस्ताव नसलो च्या पिलो आणि मागीर रातचो साधारण पावणे बारांक गेला कडल्यान आम्ही दोघूच बसिल्ले पण दुसऱ्या दिसा सकाळी पळय पळत मराठी वर्तमानपत्र गोमंतकाचे फ्रंट पेजीचे बातमी हांवें पळयली की लक्ष्मीकांत पारसेकर आणि तानावडे यांची बैठक झाली म्हणून मेळप झाले म्हणून राजाब दिसले हा काय कोणाक सांगू ना म्हाका स्वप्न बिपन काय पडू ना कोणाकडे उलयला बिलला असे पण ही बातमी मागीर हा धरले की थोडे तानावड्यान कोणा वटली असू शकता तो विचारले कडे झाले असू शकता पण त्यामुळे हे येऊ लागले फोन्स येऊ लागले चता किती तुझे किती हा म्हटले अरे बाबा तो येऊन गेलो ही खरी पण माझ्याकडे काही कसं प्रस्ताव ना पण त्याच दिसा परत वेळापर्यंत प्रेसाक सांगले इलेक्ट्रॉनिक मिडिया सांगा हा पळलं नाही की लक्ष्मण पार्सेकरांना आम्ही प्रस्ताव दिला बी बीजेपी चे काम करते म्हणून इलेक्शनात काम करते म्हणून पण आता ताणेच निर्णय घेऊ अशा स्वरूपाचे प्रस्ताव आयिल्ले हांवें पळयले तेन्ना म्हाका सट्ट जाले अरे बाबा मागीर म्हाका तेच्या नंतर कोणी तरी विचारले ताका हांवें क्लियर केले की म्हाजे कडेन असो कसलोच प्रस्ताव येवंक ना आनी त्यामुळे हांवें निर्णय घेवपाचो कांय प्रस्न येना ताणें अशें सांगता की कांय जाण म्हाका फोन करपाक लागले तर तुवें निर्णय केन्ना घेतलो कितें घेतलो प्रत्यक्षान निर्णय घेवपाक म्हाजे कडेन प्रपोजलूच नासलो एक गजाल खरी की गेले काही म्हणजे दोन हजार सतराच्या इलेक्शना नंतर हा तसं पक्षाकडल्यान पैसूच असा मला वेळोवेळी लक्षात येता म्हणजे अर्थात बावीसात हावे राजनामो देऊन स्वतंत्र लढयली निवडणूक ही खरी असा पण मला पैस दौलोता का योगायोगान घडटा हा नकळो पण हा पक्षाकडल्यानं दूर असा हे जाणीव जाता विनेबिलिटी ताकत असे ही पळव्या म्हणून सतरा दिस असताना निर्णय घेऊ पडला पण हा कॉन्टेस्ट केले मला दुसऱ्या पक्षाकडल्यान ऑफरी असत पण भारतीय जनता पक्ष सोडून हा दुसऱ्या पक्षात गेलो ना पण मला कॉन्टेस्ट कर आणि विबिलिटी किती असा सपोर्ट हे असले म्हणजे किती असा ताकद ही सगळ्यांनी पळलेली असा आज हा दुसऱ्या खंच्या पक्षात गेलो ना हा पण भारतीय जनता तिथलेच खरे असा वेळ असा ही ही राष्ट्रीय हिता संदर्भातले जाणकारांनी पाऊल पारूक आणि म्हणून हा वकील करता येणाऱ्या निवडणुकीत हंगासल्ले दोन उमेदवार जे असतात भारतीय जनता पक्षाचे हांगा श्रीपादजी नाईक श्रीपादजी नाईक हे भारतीय जनता पक्षाचे बांधणी ते माझ्या बरोबरचे मित्र सहकारी त्यावेळेच हा श्रीपाद मनोहर बाब जे आमच्या दाद ना राजेंद्र आर्लेकर हे माननीय महामहिम सभापती असा बिहार असा तेवू ना आणि सतीश धोंड तो बेंगोलाक आ त्यामुळे हा आणि श्रीपादच तसे हा असा माझ्या सहकार्यातला श्रीपाद जर हा कॉन्टेस्ट करता असा जर मला दिसत ताणे परत तर एक फाट निवडून येऊक असे दक्षिणेसून श्रीनिवास धेपेची घरकां पंजबी धेपे कॉन्टेस्ट करता त्या घराकडे तसा आमचा संबंध असा आणि ताण केल्ल्या विविध क्षेत्रात त्यांचे काम धेपे कुटुंबियाचे जे शैक्षणिक क्षेत्र असा धेंपे कॉलेज हे तसे गोय विलीन झाल्यानंतर पहिल्या दोन तीन कॉलेजातले ते कॉलेज माकाय त्याच कॉलेजात शिक्षण घेऊची संद मिळ राजकारणातले धडे हे हावे थंच घेतले म्हणजे राजकारण शिकपास वचूक नसलं पॉलिटिक्स विषय नसलो पण शेवटच्या वर्षात जनरल सेक्रेटरी जावप आणि एक आत्मविश्वास काम राजकीय दृष्ट्या त्याच कॉलेजात झाला आणि त्यामुळे ओखे पल्लवीक मत घालत आणि श्रीपादाक मत घालत गोयकारांनी हे करता हे नरेंद्र नरेंद्रजी मोदीचे हात बळकट करप हे खूप आवश्यक असा ह्या राज्याचं माजी मुख्यमंत्री असा आणि त्यामुळे माजी मुख्यमंत्र्या कोणीतरी जरी पैस दवरलो दो दोन प्रयत्न केला किंवा अनावधान जो राहतो राव सुद्धा असत जर एज अ प्रुडंट सिटीजन दिसता हवे म्हणजे मत एक्सप्रेस करू जाय आणि म्हणून हा ते एक्सप्रेस करता हा जर राहलो राहणार फाल्या सकाळी माका भविष्यकाळ जो असा थोड़े कदाचित अरे तुम्हें योग्य वे उलोना आमका तुम्हें दिशा दिव ना अशे मजे समर्थक आसते तंका पड़ूंक जाए मजी भूमिका संपूर्ण गोमंतकीय लक्षा दिव जाए